बोकडाची तयारी चालू झाली. उद्या कार्यक्रम असल्यामुळं आज लसूण सोलून वाटून ठेवायचा आहे. लाईटचा भरोसा नाही, लाईट आधीच गेली.
पाला कशी काढायला लागली तू?
सोलून ठेवायचं आहे हो, सोलून ठेवायचं आहे.
हा हाय, पण ती नुसते फोडून खुडा खुडा घे काढून त्यात.
हां, नाही ते पदर घेतला डोक्यावर म्हणून.
एकच भाग लागा माझ्या चिकन कोणाचं झालं पाच दिवे होतं गाव चांगलं लय होतं.
हम्म. हम्म.
नाही लावत, मला नाही येत लावायला.
अहो लसूण लावायचा नाही, बोकडा बोकडाला पाहिजे.
हां हाय मग.
हा
मग लावायचा का का पाला काढायचा?
मला काय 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 करायचं?
मग बोकडाला घालायचा का कसा घालायचा?
तसाच घालायचा.
पाला काढायचा नाही ना?
नाही,
हा.
तसाच घालायचं ती.
हो का, हाडं चालते म्हणजे तर पाला चालत नाही का? खातील लोक, आपल्याला काय करतंय.
आजी,
अ
मग आता लय भारी होतंय.
मग हे करायचं का असं करायचं का?
तसंच तुला कळत तसं कर, मला येत नाही.
लावायचा कसा म्हणते तर या.
लावायचा वेळ पाला काढून लाव.
हा, हे कसा लावायचा?
आता आजी शाण्या झाल्या. मगाशी म्हणल्या काय म्हणल्या माहिती का, लसूण लावायचा म्हणल्या, याने म्हणले लावायचं नाही बोकडाला घालायचं. आता तुमच्या लक्षात आलं.
तू असं देतो कशाला काढायला मी पाक पाला काढून नको लावायचा आहे.
हा लावायचं आहे, देठ पा देठ काढ नको म्हणाल त्या, नुसता सुट्टा करायचा.
तेव्हा सुचलं नाही आजीला. आजीला वाटलं की लावायचाच आहे, बोकडात लक्षातनच गेलं.
हा
म्हणजे एवढा लसूण आणलाय तेव्हा लावायचा काय काही.
हम्म.
हम्म.
आता एवढं लसूण भाजीला तर कोण घालत नाही.
आयुष उचल. केलं की मी आता, कशाला आणलाय?
असं.
तिथं होता म्हणलं की मी.
उडून लागलं कसं बरं कसं
बास बास तेवढं लागतं तिथं न्यायला. आम्ही नेतो तिकडे.
कशाला
आता मग म्हणला पाऊस येतोय आणि हे होतंय,
त्याचे दोन नको करायला. हम्म?
तेवढी मोठी मोठी लागते तशी, कसं त्याला दोन करायचे ते?
हो बाय, एवढं राहू द्या.
तुला मोठी करायची ना, चुलीत जाते तेवढे.
आई चालू केलं.
आणि
एक लिटर एक लिटर हे सांगितली तेवढी
बोकड कशाला लागतं?
आम्ही निघालोय बोकड कापायला देवाला बरोबरच्या. सोडायचा कोण बोकडाला?
पियुष, पियुष, यश, बाय.
त्याला निवत निवत एखादा चारला का
मी राहिलो एकटा, एकटा राहिलो एकटा आंघोळी.
चालू करा गाडी पुढं. ओ आपा,
आपा.
चला पुढं करा की.
बाय.
आजीला मदत करू लागा.
काय म्हणते?
अजून एक गाडी आल्या.
स्टॉप करू.
हे वरवडचं, मोहोळ तालुक्यातील वरवडचं सादासाहेबाचं मंदिर. लग्नाला तेरा वर्ष झाली, पण आमच्यात बोकडाचा कधी कार्यक्रम झाला नाही. तर ती मागची वरली का ती बहीण आहे, प्लस जाऊ पण आहे. तिच्या त्या लहान मुलाच्या अं, त्यासाठी नवस बोलला होता. त्या दोघी जावा जावानी, ती आमच्या थोरला जाऊ बाई. त्यामुळे बोकडाचा कार्यक्रम करायची चालू आहे. आमचा पियुष बोकड घेऊन उभारलाय. हे आमचे दीर आप्पासाहेब दाढीवरून हात फिरवायचं चालू आहे. तिकडे पलीकडे उभारले ते आमचे नवरोबा, हा पुतण्या, ते पलीकडचे दीर. एवढे जण आम्ही आलोय. कट करून घरी घेऊन जाणार आहे.
एक राहील तिकडे
ते तिकडे फोन चालू आहे. ते आमच्या थोरला जाऊ बाई, विसरलेला जाऊ बाई.
विसरलेलं जाऊ.
गप उभा राही नाही, वैताग द्यायला त्याला.
कुठे नेत आता? ह्या जाऊबाईंचा आमच्या दंडवट आहे, त्यांनी बोललेलं आहे.
पाणी कसले आले ग?
पक्षाचं हां चालतं.
हा कलर वापर नसल्यावर तसं होतंय ना.
हां, बोल नका, आम्ही बोललं चालतंय.
तुमच्यातून बोला फक्त, आकानं बोलू नये.
हां,
होतं का पाणी आता?
बिचारा कापतंय आता, म्हणून ते वरडा लागले.
अगं गप की मग आता कापायला चाललंय.
हम्म.
इकडे ये पिल्लू. तू येणार का?
चल बेटा, तेरी मौत आ गई अभी.
ये थांब इथंच. येतोय मागे ये. मागे इकडे इधर.
यशच्या हातात द्यायचे ना दुरे, दारात नसते.
आतमध्ये
काय पडाशा.
चपल्या काढायची पुढल्या.
आपण दोघं इथं इथं हा आपा पण तिथं धरते.
तसं शेवटला धर, शेवटला धर, इथं धर. तू इथं शेवटला धर फक्त.
धरा आपा त्याच्या हात धरा आणि तुम्ही त्याला बी धरा.
राहू दे, सोड अशा, सोड, राहू दे, काय होत नाही, नेऊ दे.
धर रे, धर.
धरा काय इथून दोन मिनिटं पि यश तुला पण.
अरे मी पकडले ना हो इकडं.
एक कापून झालं, दुसरं टाकलं इथं. म्हटलं त्याला तीन बोकडं आहेत, त्यातलं एक साधे साहेबाला झालं, आता एक सौंदर्यमध्ये एक गावात एक आहे. चाललंय कापून वगैरे आणायचं आहे.
ऑन the way आहो.
हा ऑन the way, पाच मिनिटात पोहोचतोय.
ऑन the way आहो.
तर चाललंय कापायला. त्याला सुद्धा माहित नाही,
काय करतो?
त्याला सुद्धा माहित नाही काय करायचंय. बसले तर गाडीवर.